नमस्कार, मी प्रेरणा कुलकर्णी. प्रेरणा युट्यूब प्रोडक्शन चॅनलमध्ये सर्वांचे हार्दिक स्वागत. चला तर पाहूया समाजातील समाजकार्याच्या काही ठळक घडामोडी. प्रेरणा फाउंडेशन महाराष्ट्र संस्थेचा सातवा वर्धापन दिन सोहळा सत्कर्म बालकाश्रमातील मुलांसोबत मोफत आरोग्य तपासणी शिबिर तसेच समाज कार्यकर्त्यांना पुरस्कार देऊन धूमधडाक्यात साजरा केला गेला. प्रेरणा फाउंडेशन नेहमीच संपूर्ण महाराष्ट्रात दीनदुबळ्यांचा कैवारी ठरले असून गेले 7 वर्ष त्यांचे काम जोमाने चालू आहे. फाउंडेशनच्या कर्तृत्वाची दाद म्हणून अजूनपर्यंत त्यांना 122 पुरस्कारांनी सन्मानित केले असून शैक्षणिक, सामाजिक, वैद्यकीय, कला, नाट्यक्षेत्र असे प्रत्येक क्षेत्रामध्ये त्यांच्या समाजकार्याने उच्चांक गाठला आहे. आरोग्य तपासणी शिबिर तसेच पुरस्कार वितरण सोहळ्याचे आयोजन प्रेरणा फाउंडेशनच्या संस्थापिका अध्यक्षा प्रेरणा वैभव कुलकर्णी यांनी केले. या कार्यक्रमासाठी प्रेरणा कुलकर्णी यांना बहुमोलाचे सहकार्य माननीय रामजीत गुप्ता सर, अँटी पायरसी अधिकारी, सचिव वैभव कुलकर्णी, माननीय अविनाश म्हात्रे सर, माननीय संजीव सुरेशचंद्र जैन, माननीय रोहन गावकर खजिनदार, डॉक्टर पारुल महेंद्रू लाड, डॉक्टर राहत शेख, मंगेश सावंत तसेच मकरंद वडवेकर यांचे बहुमोलाचे सहकार्य लाभले. प्रेरणा फाउंडेशन अंतर्गत सत्कर्म बालकाश्रमातील मुलांचे मोफत आरोग्य तपासणी शिबिर सकाळी 9 ते 11 पर्यंत चालले. मुलांच्या तपासण्या केल्या गेल्या. या शिबिरासाठी डॉक्टर पारुल लाड यांनी मुख्य भूमिका निभावली व त्यांना डॉक्टर राहत शेख यांचे सहकार्य लाभले. त्यानंतर 11 ते 2 पर्यंत प्रेरणा फाउंडेशन अंतर्गत समाज कार्यकर्त्यांचा, मान्यवरांचा पुरस्कार वितरण सोहळा पार पडला. या कार्यक्रमासाठी मोठमोठ्या नामांकित व्यक्ती उपस्थित होत्या. माननीय श्री रामजीत जितू गुप्ता, मुख्य तपासी अधिकारी, अँटी पायरसी सेल, मुंबई. माननीय श्री अविनाश म्हात्रे, कुष्ठरोग दीनदयाळ संस्था सचिव अध्यक्ष. माननीय श्री दिलीप नारकर सर, समाजदेशक अधिकारी, परिमहामंडळ होमगार्ड, मुंबई विभाग. माननीय धनंजय पवार, वैद्यकीय सल्लागार तसेच वैद्यकीय तपासणी अधिकारी. माननीय श्री गुरुवर्य रघुनाथ फडके, आकाशवाणी केंद्राचे सुप्रसिद्ध गायक.
सौ श्रुती आटले, प्रसिद्ध उद्योजक तसेच समाजसेविका. श्री राम घरत, समाजसेवक, पत्रकार तसेच उत्तम गायक, खेळाडू, एक अष्टपैलू व्यक्तिमत्व. तसेच डॉक्टर राहत शेख, डॉक्टर तसेच समाजसेवक. माननीय राजेश भांगे, उद्योजक. तसेच या कार्यक्रमास माननीय शैलेश सणस सर, माननीय मंगेश सावंत सर, माननीय राजकुमारी गुप्ता मॅडम, माननीय सुनील इंगळे, माननीय सहदेव धरणे, माननीय ज्योती सुरेश वाघ, माननीय मिलिंद आणि मिताली आंबेरकर मॅडम उपस्थित होते. माननीय सूरज भोईर, माननीय हर्षल शिंदे, माननीय तुलसी V city tiger group, माननीय पंचशील सामाजिक संस्था पाषाणे, माननीय सुधीर वर्मा, माननीय सौ अन्विषा महेश कोडापे, माननीय सौ मेघा शिंपी, माननीय सौ संतोषी बांगर असे एकूण 150 समाजसेवक उपस्थित होते. या पुरस्कार वितरण सोहळ्याच्या वेळी मुलांनी विविध मनोरंजनाचे कार्यक्रम साजरे केले आणि त्यांनी विविध बक्षिसे पटकावली. त्यासाठी प्रेरणा फाउंडेशनच्या संस्थापिका प्रेरणा कुलकर्णी, रामजीत गुप्ता, ज्योती वाघ, मिलिंद फाउंडेशन, अन्विषा कोडापे, संतोषी बांगर, सहदेव पाटकर, संध्या कासार, दिलीप नारकर, वंदना ठाकूर, हर्षल शिंदे, अन्विषा कोडापे, बाविस्कर मॅडम, राजश्री सोनावणे आणि राजेश भांगे यांनी बहुमोलाचे सहकार्य करून मुलांना विविध बक्षिसे देण्यात आली. तसेच या कार्यक्रमात प्रेरणा फाउंडेशनचे खजिनदार रोहन गावकर, सदस्य गंधाली तिरपणकर, सभासद उर्मिला चौधरी यांचेही बहुमोलाचे सहकार्य लाभले. सुवाच्य भोजन.